नमस्कार विद्यार्थी मित्र हो, WAGHMARE Classroom या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण मार्च 2024 या महिन्यातील चालू घडामोडी या ठिकाणी अभ्यासल्या होत्या. त्या सोडून काही महत्त्वाच्या चालू घडामोडी आपल्या उरल्या होत्या, त्या आपण आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण पाहणार आहोत आणि संपूर्ण मार्च महिन्यामधील चालू घडामोडी या ठिकाणी आपण कंप्लीट करून टाकणार आहोत. चला तर सुरू करूया आजच्या उरलेल्या मार्च महिन्यातील संपूर्ण चालू घडामोडी. प्रश्न क्रमांक 1, प्रो कबड्डी लीग स्पर्धा 2024चे विजेतेपद कोणत्या संघाने पटकावले? या प्रश्नाचं योग्य उत्तर पुणेरी पलटण असं आहे. प्रो कबड्डी लीग 2024ची ही स्पर्धा नुकतीच हैदराबाद या ठिकाणी पार पडली. प्रो कबड्डी लीगचे हे 10वे पर्व होते आणि या स्पर्धेत पुणेरी पलटण या संघाने त्या ठिकाणी विजेतेपद पटकावले आणि पुणेरी पलटण या संघाचे हे पहिलेच विजेतेपद आहे. प्रश्न क्रमांक 2, 18व्या लोकसभेच्या निवडणुकांसोबत देशातील खालीलपैकी कोणत्या राज्याच्या विधानसभा निवडणुका देखील पार पडणार आहेत? या प्रश्नाचं योग्य उत्तर ओडिसा असं आहे. ओडिसा या राज्याच्या विधानसभा निवडणुका या लोकसभेच्या निवडणुकांसोबतच पार पडणार आहेत आणि ओडिसा राज्याप्रमाणेच अजूनही दोन अशी राज्य आहेत की ज्या ठिकाणी विधानसभा निवडणुका या लोकसभेच्या निवडणुकांसोबतच पार पडणार आहेत. मग ती दोन राज्य कोणती आहेत? तर अरुणाचल प्रदेश आणि सिक्कीम ही दोन राज्ये आहेत की ज्यांच्या विधानसभा निवडणुका या लोकसभेच्या निवडणुकांसोबतच पार पडणार आहेत. प्रश्न क्रमांक 3, डॅश डॅश कलम हे राज्यघटनेचा आत्मा आहे असा निर्वाळा सर्वोच्च न्यायालयाने दिला आहे. मग या प्रश्नाचं योग्य उत्तर कलम 21 असं आहे. मग आता लगेच आपण कलम 21मध्ये काय काय तरतुदी आहेत त्या पाहूयात. बघा, जीवन आणि वैयक्तिक स्वातंत्र्याचे संरक्षण हे कलम 21मध्ये नमूद केलेले आहे. कायद्याने स्थापित केलेल्या प्रक्रियेशिवाय कोणत्याही व्यक्तीला त्याचे जीवन किंवा वैयक्तिक स्वातंत्र्य हिरावून घेतले जाणार नाही. हा मूलभूत अधिकार प्रत्येक व्यक्तीला, नागरिकांना आणि परदेशी लोकांनाही उपलब्ध आहे. कलम 21 हे जगण्याचा अधिकार आणि वैयक्तिक स्वातंत्र्याचा अधिकार प्रदान करते आणि हे कलम 21 हे राज्यघटनेचा आत्मा आहे असे नुकतेच सर्वोच्च न्यायालयाने त्या ठिकाणी नमूद केले आहे. प्रश्न क्रमांक 4, समुद्र लक्ष्मण 2024 हा युद्ध सराव भारत आणि कोणत्या देशात आयोजित करण्यात आला होता? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मलेशिया. मलेशिया आणि भारत या दोन देशांमध्ये समुद्र लक्ष्मण 2024 हा युद्ध सराव नुकताच पार पडला. विशाखापट्टणम या ठिकाणी हा युद्ध सराव आयोजित करण्यात आला होता.
प्रश्न क्रमांक 5, महाराष्ट्र राज्याच्या यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाचा कुसुमाग्रज राष्ट्रीय साहित्य पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे गुलजार. गुलजार यांना हा राष्ट्रीय साहित्य पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. महाराष्ट्र राज्यातील यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठातर्फे हा कुसुमाग्रज राष्ट्रीय साहित्य पुरस्कार प्रदान करण्यात येतो. प्रश्न क्रमांक 6, महाराष्ट्र सरकारने जाहीर केलेली सुधारित निवृत्ती वेतन योजना किती तारखेनंतर सरकारी सेवेत दाखल झालेल्या कर्मचाऱ्यांसाठी लागू आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर 1 नोव्हेंबर 2005 असं आहे. राज्यातील 1 नोव्हेंबर 2005 रोजी व त्यानंतर नियुक्त होणाऱ्या कर्मचारी तसेच अधिकाऱ्यांसाठी सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना लागू करण्याचा निर्णय विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात जाहीर झाला. या निर्णयानुसार कर्मचाऱ्यांनी विकल्प दिल्यास त्यांना शेवटच्या वेतनाच्या 50% इतके निवृत्ती वेतन व त्यावरील महागाई भत्ता वाढ तसेच निवृत्ती वेतनाच्या 60% इतके कुटुंब निवृत्ती वेतन व त्यावरील महागाई भत्ता वाढ मिळणार आहे. प्रश्न क्रमांक 7, भारताच्या संसद सुरक्षेच्या प्रमुखपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर अनुराग अगरवाल असं आहे. भारताच्या संसदीय संकुलाच्या सुरक्षेला बळकटी देण्यासाठी महत्त्वपूर्ण पाऊल म्हणून IPS अधिकारी अनुराग अग्रवाल यांची संसदेच्या सुरक्षा प्रमुख म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. अनुराग अग्रवाल आसाम मेघालय केडरच्या 1998च्या तुकडीचे अनुभवी अधिकारी तसेच केंद्रीय राखीव पोलीस दल CRPFमध्ये महानिरीक्षक म्हणून कार्यरत आहेत. प्रश्न क्रमांक 8, अनसील्ड कव्हर्स या पुस्तकाचे लेखन कोणी केले आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर गौतम भाटिया असं आहे. गौतम भाटिया यांनी अनसील्ड कव्हर्स या पुस्तकाचे लेखन केले आहे. हे पुस्तक नुकतेच रिलीज झाले आहे. गौतम भाटिया हे भारतातील घटनात्मक कायद्याचे अभ्यासक आणि विज्ञान कथालेखक आहेत. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 9, नुकताच कोणत्या देशाचा नाटो संघटनेच्या सदस्यपदी समावेश झाला आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर स्वीडन असं आहे. नाटोचा फुल फॉर्म आहे नॉर्थ अटलांटिक ट्रिटी ऑर्गनायझेशन आणि या संघटनेमध्ये 31 देश होते आणि आता यात 32व्या देशाचा त्या ठिकाणी समावेश झाला आहे, स्वीडन या देशाचा. त्यामुळे नाटो संघटनेची सदस्य संख्या आता 32 झाली आहे. या ठिकाणी हे लक्षात राहू द्या, भारत देश या नाटो संघटनेचा सदस्य नाही आहे. प्रश्न क्रमांक 10, नोएडा येथे पार पडलेल्या कनिष्ठ कुस्ती स्पर्धेत महाराष्ट्र राज्याने किती सुवर्णपदके जिंकली? या प्रश्नाचं योग्य उत्तर 3 असं आहे. नोएडा येथे नुकत्याच कनिष्ठ कुस्ती स्पर्धा पार पडल्या. या स्पर्धांमध्ये महाराष्ट्र राज्याने 3 सुवर्णपदके जिंकली आणि या ठिकाणी टोटल किती पदके जिंकली, सुवर्ण, कांस्य आणि रौप्य मिळून किती पदके जिंकली असा प्रश्न जर परीक्षेला विचारला तर महाराष्ट्र राज्याने टोटल 15 पदके ही जिंकली आहेत.
प्रश्न क्रमांक 11. माजी नौदल प्रमुख लक्ष्मीनारायण रामदास यांचे निधन झाले. त्यांना कोणत्या वर्षी रॅमन मॅगसेसे पुरस्काराने गौरविण्यात आले होते? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे 2004. माजी नौदल प्रमुख लक्ष्मीनारायण रामदास यांना 2004 साली रॅमन मॅगसेसे पुरस्काराने गौरविण्यात आले होते. ते भारताचे 13वे नौदल प्रमुख होते. त्यांना भारत सरकारने तिसऱ्या सर्वोच्च शौर्य वीर चक्राने सन्मानित केले होते. प्रश्न क्रमांक 12. WPL 2024 cricket स्पर्धेचे विजेतेपद कोणत्या क्रिकेट संघाने पटकावले? या प्रश्नाचं योग्य उत्तर रॉयल चॅलेंजर्स बँगलोर असं आहे. WPL म्हणजेच विमेन्स प्रीमियर लीग 2024 ही स्पर्धा नुकतीच पार पडली. या स्पर्धेचा अंतिम सामना हा नवी दिल्ली येथे खेळला गेला. या स्पर्धेत रॉयल चॅलेंजर्स बँगलोर या संघाने दिल्ली कॅपिटल्स या संघाला पराभूत केले आणि 2024 क्रिकेट स्पर्धेचे विजेतेपद पटकावले. या स्पर्धेत ऑरेंज कॅप विजेती एलिस पेरी ही क्रिकेटपटू ठरली आणि पर्पल कॅप होल्डर श्रेयांका पाटील ही ठरली. प्रश्न क्रमांक 13. खालीलपैकी कोणाची केंद्रीय निवडणूक आयुक्तपदी नियुक्ती झाली आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर सुखविंदर सिंह संधू आणि ज्ञानेश कुमार असं आहे. भारतीय राज्यघटनेच्या कलम 324 अंतर्गत सुखवीर सिंग संधू आणि ज्ञानेश कुमार यांची केंद्रीय निवडणूक आयुक्त म्हणून नियुक्ती झाली आहे. सुखबीर सिंग संधू हे उत्तराखंड केडरचे 1988 बॅचचे निवृत्त IAS अधिकारी आहेत. तसेच ज्ञानेश कुमार हे केरळ केडरचे 1988 बॅचचे IAS अधिकारी आहेत. प्रश्न क्रमांक 14. जगातील सर्वात ताकदवान स्टारशिप या यानाची यशस्वी चाचणी कोणत्या खाजगी अवकाश कंपनीने घेतली? या प्रश्नाचं योग्य उत्तर स्पेस एक्स असं आहे. स्टारशिप या सर्वात ताकदवान यानाची यशस्वी चाचणी स्पेसएक्स या खाजगी अवकाश कंपनीने घेतली आहे. अमेरिकेतील टेक्सास येथील प्रक्षेपण केंद्रावरून ही चाचणी घेण्यात आली आहे. या स्टारशिप यानाची उंची जवळपास 397 फूट इतकी आहे. प्रश्न क्रमांक 15. गोरासम कोरा हा महोत्सव कोणत्या राज्यात साजरा करण्यात येतो? या प्रश्नाचं योग्य उत्तर अरुणाचल प्रदेश असं आहे. गोरासम कोरा हा महोत्सव अरुणाचल प्रदेश या राज्यात साजरा करण्यात येतो. तवांग जिल्ह्यात 7 ते मार्च दरम्यान हा उत्सव दरवर्षी साजरा करण्यात येतो. गोरासम कोरा उत्सव भारत आणि भूतान यांच्यातील चिरस्थायी मैत्रीचे प्रतीक असून या प्रदेशाच्या सांस्कृतिक समृद्धतेवर प्रकाश टाकतो. प्रश्न 16वा. 2024च्या ऑस्कर पुरस्कारांमध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार कोणत्या चित्रपटाला मिळाला आहे?
या प्रश्नाचं योग्य उत्तर ओपेनहायमर असं आहे. 2024च्या ऑस्कर पुरस्कारांमध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार ओपेनहायमर या चित्रपटाला मिळाला आहे. 96व्या या ऑस्कर पुरस्कार सोहळ्यामध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा पुरस्कार हा सिलियन मर्फी याला मिळाला, तर सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार एम्मा स्टोन हिला मिळाला. 96व्या या ऑस्कर पुरस्कार सोहळ्यामध्ये ओपेनहायमर या चित्रपटाला एकूण 7 पुरस्कार मिळाले. प्रश्न क्रमांक 17. केंद्र सरकारने नागरिकत्व सुधारणा कायदा म्हणजेच CAA देशभरात लागू करण्याचे जाहीर केले. संसदेने कोणत्या वर्षी या कायद्याला मंजुरी दिली होती? या प्रश्नाचं योग्य उत्तर 2019 असं आहे. CAA म्हणजेच नागरिकत्व सुधारणा कायदा या कायद्याला संसदेने 2019 साली मंजुरी दिली होती. नागरिकत्व दुरुस्ती कायद्याअंतर्गत बांगलादेश, अफगाणिस्तान आणि पाकिस्तानातील 6 धार्मिक अल्पसंख्याकांना जसे की हिंदू, बौद्ध, जैन, पारशी, ख्रिश्चन आणि शीख यांना भारताचं नागरिकत्व देण्याचा प्रस्ताव आहे. सद्यस्थितीत भारताचं नागरिकत्व मिळण्यासाठी कुठल्याही व्यक्तीला भारतात किमान 11 वर्ष राहणं आवश्यक असतं. या कायद्यामुळे आता ही अट शिथिल होऊन 6 वर्षांवर आली आहे. प्रश्न क्रमांक 18. महतारी वंदन योजना कोणत्या राज्याने सुरू केली आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर छत्तीसगड असं आहे. महतारी वंदन योजना ही छत्तीसगड या राज्याने सुरू केली आहे. महतारी वंदन योजनेअंतर्गत छत्तीसगड राज्य सरकार राज्यातील महिलांना महिन्याला 1000 रुपये आर्थिक मदत देणार आहे. प्रश्न क्रमांक 19. मिस वर्ल्ड 2024 स्पर्धेची विजेती कोण ठरली आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर क्रिस्टिना पिस्कोवा असं आहे. मिस वर्ल्ड 2024 स्पर्धेची विजेती ही क्रिस्टिना पिस्कोवा ठरली आहे. क्रिस्टिना पिस्कोवा ही झेक प्रजासत्ताक या देशाची कंटेस्टंट होती. 71वी मिस वर्ल्ड 2024 ही स्पर्धा भारतात आयोजित करण्यात आली होती. भारतात 28 वर्षांनंतर मिस वर्ल्ड स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. यापूर्वी 1996 साली मिस वर्ल्ड स्पर्धेचे आयोजन भारतात करण्यात आले होते. प्रश्न क्रमांक 20. सुधा मूर्ती यांना भारत सरकारने कोणत्या वर्षी पद्मभूषण पुरस्काराने सन्मानित केले होते? या प्रश्नाचं योग्य उत्तर 2023 असं आहे. सुधा मूर्ती यांना भारत सरकारने 2023 या साली पद्मभूषण पुरस्काराने सन्मानित केले होते. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी सुधा मूर्ती यांची राज्यसभा सदस्यपदी नुकतीच निवड केली आहे. प्रश्न क्रमांक 21. जागतिक महिला दिन कधी साजरा करण्यात येतो? या प्रश्नाचं योग्य उत्तर 8 मार्च असं आहे. जागतिक महिला दिन हा जगभरात 8 मार्च रोजी साजरा करण्यात येतो.
प्रश्न क्रमांक 22, देशातील पहिल्या अंडरवॉटर मेट्रोचे उद्घाटन कोठे करण्यात आले? या प्रश्नाचं योग्य उत्तर कोलकाता असं आहे. देशातील पहिल्या अंडरवॉटर मेट्रोचे उद्घाटन कोलकाता या ठिकाणी करण्यात आले. कोणाच्या हस्ते करण्यात आले? तर नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आले. देशातील या पहिल्या अंडरवॉटर महामार्गाची लांबी 16.6 किलोमीटर इतकी आहे. पाण्याखालील मेट्रोचा मार्ग जगात कोलकात्याशिवाय फक्त पॅरिस आणि लंडनमध्येच आहे. प्रश्न क्रमांक 23, मालदीवने भारताबरोबरच्या कशाच्या सर्वेक्षणासाठीचा करार स्थगित केला आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर जलविज्ञान सर्वेक्षण असं आहे. मालदीवने नुकतंच भारतासोबतच्या जलविज्ञान सर्वेक्षणासाठीचा करार स्थगित केलेला आहे. प्रश्न क्रमांक 24, हिमाचल प्रदेश सरकारने महिलांसाठी खालीलपैकी कोणती योजना नुकतीच सुरू केली आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर इंदिरा गांधी प्यारी बहना निधी असं आहे. हिमाचल प्रदेश सरकारने नुकतीच महिलांसाठी इंदिरा गांधी प्यारी बहना निधी ही योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत महिलांना प्रति महिना 1,500 रुपये मिळणार आहेत. शेवटचा आणि 25वा प्रश्न आहे, कोणत्या ठिकाणच्या पर्यटन उद्योगाला चालना देण्यासाठी स्वदेश दर्शन आणि प्रसाद या योजना सुरू करण्यात आल्या आहेत? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर देण्याचा प्रयत्न तुम्ही करायचा आहे. कमेंट बॉक्समध्ये मला या प्रश्नाचं उत्तर तुम्ही द्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपण सर्व मार्च महिन्यातील संपूर्ण चालू घडामोडी मागच्या व्हिडिओत आणि या व्हिडिओत मिळून सगळ्या कंप्लीट केलेल्या आहेत. या चालू घडामोडी तुम्हाला जर इम्पॉर्टंट वाटल्या असतील तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, आपल्या चॅनलला देखील सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशाच प्रकारचे व्हिडिओ मी तुम्हाला नेहमी घेऊन येत असतो. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद.